Hello guys, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही? तर तुम्हाला वाटत असेल की मी कुठे आली आहे, तर मी आले माझ्या गावाकडं आणि आम्ही निघालो आता शेताकडे. एवढा दम लागला, एवढं चाललंय की बस, अजून बाकीचं आहे जायचं. तर तुम्हाला मी आज माझं शेत घुमवते, तर चला. भर साडेतीन वाजता आम्ही आलोत, त्याच्यानं जास्तच थकवा आलाय, कारण नंतर पाऊस वगैरे येऊ शकतो, त्याच्यामुळे आम्ही लवकर यायचा प्लॅन केला. आणि मागून ऊन येत असल्यानं तुम्हाला माझा चेहरा वाव ग्लो यायला. चला, काही दिवसापूर्वीच पेरणी झाली आहे, छोटे छोटे आता रोपटे उगवायला लागले. पावसाचं तर वातावरण काही दिसत नाहीये, आभाळ सुद्धा काही आलं नाही, हेच तर भयानक वारं सुटले, त्याच्यामुळं आभाळ जरी आलं तर ते पावसामुळे पुढे सरकतं आणि ते पाऊसच पडत नाही. चला, थोडंच बाकी आहे. आणि ही मागी सई, माझी माझ्या कझनची मुलगी आहे ती, माझी भाची. आमच्या शेतातला डॉग ईश्वर चावल सई माझी दीदी सारखीच वाटली मला ती. काय कोण किती पकडते की रे बाबा.
असं धरलं की नाही ते मी सोडिलो बाबा.
आंबे संपले का? हा,
उतरताना यावं का हे आंबे?
ते किती छोटं वासरू होतं लास्ट टाइम आलतो तेव्हा, किती मोठे झाले. भाई कोण यायले तिकडून हळू हळू. काकी ही मारकी म्हैस आहे. मला हिला बघून माझ्या दीदीची आठवण आली. मला हो, मला तुझे लावलेले झाड दाखव. चल. सईनं खूप सारे आंब्याचे झाडे लावलेत. कधी लावले सई? हे प्रभू, एक दोन दोनच का? तिकडे एक दिसायले. इकडे कुठे लावलीस ग आता? कुणाच्या बी शेतात लावू नको.
आपलंच आहे काय तिथं काय.
होय का? पड काय रोड आहे. ए थांब थांब थांब, मला घसरून पडायची. कशाला जाईल सई तिकडे, राहू दे ना. काय करायचंय मग? सगळं माड राहणार आहे बाबा इकडे. दगड दगड जास्त आहेत आमच्या शेतामध्ये.
टॅन मी आज पक्का टॅन होणार आहे, कारण खूप ऊन आहे. पण मी तिकडे गेले, मी सनस्क्रीन लावून आले तरी पण त्याचा इफेक्ट जास्त वेळ राहत नाही, टॅन होणार आहे. चिंचाचं झाड, चिंचाचे पालक कोण खाते सांगा बरं, म्हणजे कुणाला खायला आवडतं? हां, चिंच खाल्ल्यासारखंच लागते जरा जरा.
पाण्यात फुलं खा फुलं ते तोड भाजी करते ते.
फुलं पण हम्म
भाजी.
आंबट चिंचासारखं लावाय खातात बरं का, ह्याची भाजी पण करतात आणि ह्याचे फुलं पण खातात. एकदम भूतासारखं वारं सुटतं. रील काढायची होती तर हे माझ्या काकी आहेत दोन.
हं? का? दाखव कोणाला दाखवायला, कोणाला सांगायला जायचे फोटो कर हं.
मी होय माझ्या ऑडियन्सला सांगायली. ये चला गाईज, मी आता पप्पांनी जे माझ्या शेत शेतामध्ये आंबे लावले तुम्हाला ते दाखवते, चला. आणि हे टोपलं पण घेऊन जायले मी, त्यांना थोडंसं काम आहे तिकडं आणि मी पण काम करणार आहे. चला बंद करते. पाऊस नसल्यामुळे सगळं पीक आव बुबू पाऊस नसल्यामुळे पीक थोडे थोडे असे सुकून जायलेत, कारण पेरणी मला माहिती आहे तसं तर पेरणी होऊन खूप दिवस झालं, पण त्याच्यानंतर पाऊ पाऊस काही आलाच नाही. सगळं असं जमीन कोरडी कोरडी झाली. काय ग्लोईंग स्किन दिसायले ना. थांबा असंही थांब, चल चल आले. आणि वारा असं सुटलं, तुम्हाला आवाज येते का नाही की बाबा वाऱ्यामुळं? हो. आणि एवढं चालावं लागते शेतात, या टोकाचं या तिकडं. खरं शेतकरी लोक कसं करत असतील यार. मा मला घरूनच यायला कस तर होत होत, आणि त्यांनी येतात चालत, पुन्हा काम करतात शेतामध्ये. बाबू रिकामा टोपले.
असं वाटायला मी शेतात काम करायला जायचं. बघा किती कोरडी कोरडी माती झाली, म्हणजे काहीच ओलावा नाही याच्यामध्ये. चला तुम्हाला मी माझ्या पप्पांनी लावलेले आंबे दाखवते. त्यांची खूप इच्छा होती की दाखव दाखव, तर चला बघूया. त्याला आता आंबे नसणारच, ऑफकोर्स नसणारच, दोघं पण आहेत, कारण आंब्याचा सीझन तर निघून गेलाय. किती सा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा अकरा आंब्याचे झाड आहेत आमच्या शेतामध्ये. आणि असं नाही की त्याला आंबे वगैरे लागत नाहीत, एकदम भारी गोड गोड असे आंबे लागतात. छोटे छोट उंचीला छोटे जरी असले तरी खूप खूप जास्त आंबे लागतात त्याला. सई बघ बरं एखादा आंबा आहे का? हे बघा, हे पूर्ण लाईन आंब्याची आहे अशी इकडं इथपर्यंत नाही, पूर्ण इकडे आहे. आणि तिकडे हे बघा हा वाला एक, हा वाला एक आंबा आहे. ते कसले कुत्रे आहे ती, काय सोयाबीन खायलेच ते पण आवडीनं एकदम वेडे. मागे यायले ते कुत्र. काय सीन वाटायला यार, आभाळ कसलं भारी दिसतं. मला कमेंटमध्ये सांगा की तुमच्याकडे सध्या कुठलं पीक घेतलं जाते. आमच्याकडे सगळीकडे सोयाबीनच आहे. आणि माळ रानावर काय कसे
सोयाबीनच असते.
<laughs> सोयाबीन वाट नाही वाटतं ग, काय केव्हा वर काय माहिती नाही. तीळ आहे वाटतं, तीळ तीळ पण आहे का नाही माहित नाही मला, काहीच माहित नाही. त्यात आमच्याकडे जो डॉग आहे म्हणजे शेतातला, त्याच्यासोबत एक ना छोटं पिल्लू होतं, जे की आम्ही Latur हून इकडे शेतामध्ये आणलं होतं. एवढं क्यूट क्यूट होतं, पण ते कशानं काय माहित नाही, वो चल बसा बेचारा, बहुत ही ज़्यादा प्यारा था.